नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण छान पोटभरीचा आणि एकदम असा पौष्टिक असा नवीन पदार्थ तयार करत आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला हे काशी कोहळं घ्यायचं आहे आणि याची पूर्ण आपल्याला सालं काढून आणि याला छान असं कट करून कुकरमध्ये फक्त याला आपल्याला दोन शिट्ट्या देऊन द्यायच्या आहे आणि नंतर बघाल तर एकदम असा हा पौष्टिक पदार्थ बनवून तयार होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. यासाठी आपल्याला सगळ्यात आधी बाजारामधून अशा पद्धतीचं केशरी रंगाचं काशी कोहळं विकत आणायचं आहे आणि या कोहळ्यापासून भरपूर अशा पौष्टिक रेसिपी बनवून तयार होतात. तर इथे आज आपण उपवासाकरिता छान असा पदार्थ तयार करत आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हे कोहळं आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे. तर इथे रेसिपीकरिता मी इथे फक्त अर्ध कोहळं वापरणार आहे. तर इथे बघू शकता मी इथे अशा पद्धतीने हे कोहळं छान असं कट करून घेत आहे. त्यानंतर आता याचे आपल्याला दोन्ही भाग करून घ्यायचे आहे आणि इथे बघू शकता आतमध्ये यामध्ये भरपूर साऱ्या बिया सुद्धा आहे. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला या कोहळ्याचा आतमधला गाभा पूर्णपणे बाहेर काढायचा आहे. आता यामधला पूर्ण असा गाभा बाहेर काढल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला हे कोहळं छान असं कट करून घ्यायचं आहे. कट करत असताना थोडा आपल्याला हाताला जोर द्यायचा आहे किंवा तुम्ही इथे धारदार सुरी घेतली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मी इथे छान असं हे कट करून घेतलं. आता इथे सगळ्यात आधी या कोहळ्याची आपल्याला पूर्णपणे सालं काढायची आहे. तर ही सालं सुद्धा थोडी कडक असतात, त्यामुळे ही काढायला थोडा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने छान अशा धारदार सुरीच्या मदतीने आपल्याला ही सालं काढून घ्यायची आहे. आता इथे याची पूर्णपणे सालं काढून झाल्यानंतर याचे छान असे मध्यम आकाराचे पीसेस आपल्याला कट करायचे आहे आणि अशा पद्धतीने मी इथे आता सगळ्यात आधी हे कुकरच्या डब्यामध्ये टाकलेले आहे. आता हे वाफवण्यासाठी तुम्ही इथे कोणत्याही पातेल्यामध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा अशा पद्धतीने कुकरमध्ये ठेवून यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या देऊन द्यायच्या आहे. जर हे कोहळं तुम्हाला पातेल्यामध्ये शिजवायचं असेल तर दहा मिनिटांकरिता हे कोहळं छान असं शिजून तयार होते. तर इथे मी कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या आणि ते छान असं कोहळं सुद्धा छान असं शिजून तयार आहे. त्यानंतर आता यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते मी इथे पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने मॅशरच्या मदतीने हे सगळं कोहळं आपल्याला अशा पद्धतीने छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असं हे अगदी असं मौसूद कोहळं इथे शिजलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला कोहळं छान असं शिजून घ्यायचं आहे. तर आज आपण इथे उपवासाकरिता छान अशी खीर तयार करत आहोत. त्यासाठी मी इथे दूध घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला दूध कमी घ्यायचं आहे आणि नंतर मग लागलं तर आपल्याला वरून सुद्धा टाकता येतं. तर इथे सगळ्यात आधी मी इथे दूध घेतलं आणि त्यानंतर हे शिजवलेलं कोहळं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि ते इथे छान असं रईने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साखर टाकायची आहे आणि साखर टाकल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे.
आणि इथे बघू शकता ही खीर खूप जास्त दाटसर दिसत आहे, त्यामुळे मी इथे यामध्ये पुन्हा असं वरून दूध टाकलेलं होतं. आता इथे दूध टाकल्यानंतर हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांकरिता छान अशी याची आपल्याला खीर शिजवून घ्यायची आहे. आणि शिजवत असताना एकसारखा आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. तर इथे छान अशी खीर शिजल्यानंतर याचा रंगसुद्धा एकदम असा पिवळसर येतो आणि ही खीर आपल्याला मध्यम ते कमी गॅसवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता पाच मिनिट झालेले आहे आणि पाच मिनिटामध्ये या खिरीचा रंगसुद्धा छान असा बदललेला आहे. एकदम अशी पिवळ्या रंगाची खीर आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद केला, त्यानंतर वरून सगळ्यात आधी वेलची पावडर टाकलेली आहे आणि याला पुन्हा असं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि बघू शकता एकदम अशी पारंपरिक पद्धतीने तयार केलेली काशी कोहळ्याची पौष्टिक अशी खीर बनवून तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही सुद्धा उपवासाला अशा पद्धतीने छान अशी पौष्टिक अशी खीर नक्कीच तयार करू शकता. तर तुम्हाला ही upvasachi recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.